अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या गुरुवार. खरं तर उद्याच्याच दिवशी अत्यंत महत्त्वाची अमावस्या आहे. बघा, उद्या वैशाख मासातील दर्श अमावस्या आहे आणि या अमावस्या तिथीलाच आलेली आहे शनी जयंती. योगायोगाने तीनही शुभयोग एकाच दिवशी जुळून आलेले आहेत. त्यामुळे उद्याचा जो दिवस आहे तो उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या दर्श अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या ही एक वस्तू किंवा या एका झाडाचं फूल तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या घरात हे फूल स्थापन करायचं आहे. याने तुमच्या घरामध्ये असणाऱ्या अठरा विश्व दारिद्र्याचा नाश होईल. घरात असणारी गरिबी कुठेतरी कमी होत जाईल. घरामध्ये कितीही संकट येत असतील, काही बाधा इडापिडा असतील तर त्या नष्ट होतील. तुमच्या घराची बांध कुणी घातली असेल तर ती बांध खुली होईल. या उपायाने किंवा हे फूल एक आपल्या घरात आल्याने आपल्या घराची भरभरून प्रगती तर होईलच, पण त्यासोबत घरात सुख आणि समाधानही येईल. बघा, बऱ्याच वेळा पैसा असतो पण सुख नसतं. फक्त पैसा असून जर सुख नसेल तर त्या पैशांचाही काहीच उपयोग नसतो. जर सुख असेल आणि तिथे पैसा कमी पण असेल ना, त्या घरातली लोकं तुम्हाला समाधानाने आनंदाने जगताना दिसतील. पण पैसा खूप आहे आणि सुखच नाही तर त्या घरात सतत कलह असतात. बऱ्याच वेळा खूप प्रयत्न करूनही पैसा कमावतो पण खूप प्रयत्न करूनही सुख मात्र आणता येत नाही. पण आत्ता जी सेवा सांगणार आहे ती सेवा केल्याने घरात पैसा पण येईल आणि सुख पण येईल. अत्यंत महत्त्वाची, अत्यंत प्रभावी असणारी ही सेवा आहे जी उद्याच्या दिवशी प्रत्येकाला करायची आहे. आता कुठल्या झाडाचं फूल आहे, काय उपाय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळीच अगदी दहाच्या आतमध्येच ही सेवा करायची आहे. कुठेही आजूबाजूला नर्सरीमध्ये किंवा घराच्या बाजूला शेतात रानात कुठेही पांढरी रुई भेटली तर त्या पांढऱ्या रुईचं फूल आपल्याला आपल्या घरात आणायचं आहे. बघा, पांढरी रुई ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास असतो. अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला यामध्ये असणारा दैवी शक्तीचा जो वास आहे तो जागृत होत असतो. म्हणून उद्या अमावस्या आणि शनी जयंती आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला हे एक फूल आपल्या घरात आणायचं आहे.
घरात आणल्यानंतर एका ताम्हणात किंवा एका छोट्या प्लेटमध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. त्यावरती थोडंसं गंगाजल, गोमूत्र शिंपडायचं आहे, थोडं दूध शिंपडायचं आहे, शुद्ध जल म्हणजे शुद्ध पाणी शिंपडायचं आहे. यानंतर तुम्हाला एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये मूठभर तांदूळ घालायचे आहेत आणि त्या तांदळाच्या वरती तुम्हाला हे पांढऱ्या रुईचं असणारं फूल ठेवायचं आहे. याच्यावरती थोडंसं हळदी आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती हे सगळं काही ओवाळायचं आहे. ठीक आहे, म्हणजे विधियुक्त आपलं जे काही पूजन असतं ते करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. मोजून सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आणि त्या सातही काळ्या मिऱ्या आपल्या स्वतःवरून, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून त्या उतरवायच्या. ठीक आहे, प्रत्येक व्यक्तीवरून. आता जे व्यक्ती करू देत नसेल, ज्यांचा विश्वास नसेल त्यांच्या मागे लागू नका, पण जे लोक करू देतील अर्थातच त्या सगळ्या व्यक्तीवरून तुम्हाला हे सात काळ्या उतरवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर ते जे फूल ठेवलेलं आहे त्या फुलासोबत तुम्हाला ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य असतील, चार असतील, पाच असतील, आठ असतील, बारा असतील किंवा दोन असतील, तर जेवढ्या सदस्यांची संख्या आहे त्यानुसार तुम्हाला हिरव्या रंगाचे वेलदोडे घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर एक वेलदोडा उजव्या हातात घ्यायचा, तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं, मी पल्लवी, माझ्या आयुष्यात सुख येण्यासाठी, समाधान येण्यासाठी, माझ्या जीवनात असणारे अडथळे, दारिद्र्य हे सगळं संपण्यासाठी आज मी ही सेवा करत आहे असं म्हणून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आणि तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे एक वेळा. महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर एक वेळा तुम्हाला माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे हा एक वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा वेलदोडा तुम्हाला त्या फुलाच्या शेजारी जिथे तुम्ही काळी मिरी आणि फूल ठेवलेलं आहे ज्या प्लेटमध्ये तिथेच तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, सॉरी पुन्हा दुसरा वेलदोडा घ्यायचा, हिरव्या रंगाचा वेलदोडा, विलाय इलायची वेलची, आणि घरातल्या दुसऱ्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मी माझे पतींचं नाव घेते की माझे पती सागर यांच्या आयुष्यात सदैव सुख यावं, माझ्या त्यांच्या आयुष्यामध्ये सदैव समाधान असावं, आनंद असावा, त्यांच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर व्हावे, त्यांच्या जीवनामध्ये असणारी जी काही गरिबी आहे ती संपून जावी आणि त्यांची इच्छित मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून मी ही सेवा करत आहे. आणि हे म्हणून महालक्ष्मी अष्टकम एक वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि ते वेलदोडा जो आहे तो त्या पुन्हा बाजूला त्या प्लेटमध्ये फुलाच्या साईडला ठेवून द्यायचा. पुन्हा तिसरा वेलदोडा सेम याच पद्धतीने, चौथा, जेवढे सदस्य असेल फक्त तेवढे, दोन तर दोन, चार तर चार, आठ तर आठ, जेवढे सदस्य असतील त्यानुसार तुम्हाला हे वेलदोडे घ्यायचे आहेत, अभिमंत्रित करायचे आहेत आणि त्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक तुम्हाला छोटंसं लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, छोटंच घ्या, लाल घ्या, सफेद घ्या, पिवळं घ्या, चालेल. आणि त्या वस्त्रामध्ये हे जे वेलदोडे आणि जे काही आहे ते ठेवायचं आहे.
घट्ट गाठ मारायची आहे, त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली पूर्ण अमावस्यापर्यंत, अमावस्या तिथीपर्यंत, सकाळी समजा हा दहा वाजता उपाय केला तर तुम्हाला रात्री पूर्ण रात्रभर ही पोटली तुमच्या देवघरातच ठेवून द्यायची आहे. अजिबात काढायची नाही, उचलायची नाही, काहीच करायचं नाही. अमावस्या संपल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी, आता उद्या गुरुवारी अमावस्या आहे तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला ही पोटली देवघरातून उचलायची आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या घरातील मुख्य प्रवेशद्वाराला ही पोटली अटकवायची आहे. आता ही किती दिवस ठेवायची तर तुम्ही कायम पण ठेवू शकता, कमीत कमी एकवीस दिवस तरी तुम्हाला तुमच्या घराला ही पोटली अटकवून ठेवायची आहे. याने तुमच्या घराची प्रगती होईल, घरात भरभराट येईल, घरामध्ये असणारे अडथळे दूर होतील आणि तुमच्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. बघा, ही एक पोटली आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला असल्याने तुमच्या घराचं सदैव वाईट शक्तींपासून, बाधांपासून संरक्षण होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे, पण विशेष प्रभावी उपाय आहे. कुणीच ही सेवा सोडू नका. प्रत्येकाने उद्या प्रयत्न करा आणि प्रयत्न करून पांढऱ्या रुईचं फूल आपल्या घरात आवर्जून आणा. पुन्हा एकदा सांगते, पांढरी रुई जी नकारात्मकता संपवण्यासाठी आणि घरात पैसा खेचून आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण ती भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. असं म्हटलं जातं की पांढऱ्या रुईवरती भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो आणि जेव्हा अमावस्या तिथीला तुम्ही ही पांढरी रुई आपल्या घरामध्ये आणता तेव्हा आपल्या घरात साक्षात भगवान श्री आणि माता लक्ष्मी यांचा सास येतो. जेव्हा तुम्ही याच्यामध्ये काळी मिरी ठेवता, काळी मिरी ही नकारात्मकता बाधा संपवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा तुम्ही यात काळी मिरी ठेवता तेव्हा तुमच्या घरातील सगळी वाईट शक्ती सगळं काही एकवटलं जातं आणि घराची बांध खुली होते. वेलदोडा जो माता लक्ष्मीला प्र माता लक्ष्मीसाठी किंवा आपली प्रगती होण्यासाठी, आपलं गुरु बुध आणि शुक्र ग्रह मजबूत होण्यासाठी वेलदोडा हा अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा घरातील प्रत्येक सदस्याचं नाव घेऊन तुम्ही प्रत्येक सदस्यासाठी सेवा करून म्हणजे मंत्र म्हणून तुम्ही हा वेलदोडा अभिमंत्रित कराल, त्या प्रत्येक सदस्याला यश मिळत जाईल, त्याची प्रगती होत जाईल. त्याचा कुठलाही जर शुक्र किंवा गुरु किंवा बुध ग्रह जर कमकुवत असेल, निगेटिव्ह असेल तर तो पॉझिटिव्ह होईल आणि त्याला नशिबाची साथ मिळत जाईल, त्याची प्रगती होत जाईल. बघा, शुक्रग्रह मजबूत झाल्याने त्याच्या आयुष्यामध्ये त्याला पैसा किंवा त्याला म्हणतो की श्रीमंती ही भरभरून मिळेल. बुधग्रह मजबूत झाल्याने त्याची निर्णय क्षमता अचूक होईल आणि त्याचा गुरुग्रह मजबूत झाल्याने त्याला प्रत्येक गोष्टीत यश मिळेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.